आज दिनांक नऊ तारखेला फ़ुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात छत्रपती संभाजीनगर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या फ़ुलंब्री तालुका कार्यकारिणी मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले असून अध्यक्षपदी ते प्रसिद्धी प्रमुखपर्यंत तसेच सर्वच निवडी आज बिनविरोधी घेण्यात आल्या.
जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने फ़ुलंब्री तालुक्यात कार्यकारिणी निवड आज रोज करण्यात आली असून जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सदस्य सय्यद लाल यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली असून फ़ुलंब्री तालुका अध्यक्षपदी लोकमत चेअर रऊफ शेख यांची बिनविरोधी निवड करण्यात आली असून उपाध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार संजय मोरे, बाबासाहेब सोनवणे व रमेश दणके यांची निवड करण्यात आली. जिल्हा कमिटीवर सुभाष नांगरे यांची निवड करण्यात आली असून सचिव म्हणून तालुका महावीर जैस्वाल यांची बिनविरोधी निवड करण्यात आली. सहसचिवपदी प्रकाश पायगव्हाण तर कोषाध्यक्षपदी शेख इस्माईल व सहकोषाध्यक्षपदी अकबर शहा, सल्लागार म्हणून सुरेश बोकील तर सल्लागार म्हणून उस्मान पठाण व प्रसिद्धी प्रमुख म्हणून फिरोज पठाण यांची बिनविरोधी निवड करण्यात आली. या सदस्य म्हणून अलीम शहा, काळू मस्के, सलीम शाह, सरफराज पटेल, अशोक बर्डे, अमोल दणके, इम्रान खान यांचा समावेश असून या निवडीबद्दल सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.